अडवणार नाही, काय करणार नाही. आणि जप्ती केली तर फडणवीस साहेबाच्या घरी जाऊन बसू सगळेजण. समन्वय समिती नाही आहे कोणचीच, हा आमचीसुद्धा नाही, कोणचीच नाही.
बोला ना, बोला. हां, बोला बोला.
इथं समन्वय समिती नाही, इथं टीम नाही, इथं सगळे मराठा आंदोलक आहेत माझ्यासहित.
माहीत नाही म्हणजे त्याबद्दल काय माहीत नाही म्हणजे मला त्याबद्दल काय माहीत नाही.
हां, माझ्यासहित सगळे मराठा आंदोलक आहेत. कारण कुणी नेता नाही, मी बी नाही. इथं मालक सध्या मराठा समाज आहे सर्वसामान्य, म्हणून तर आंदोलन यशस्वीच्या वाटेवर चाललं आहे. कोणीच नाही, समन्वय समिती नाही आहे, कोणची आमची वैयक्तिक समिती पण नाही आहे, काहीच नाही, ते लफडंच नाही तसलं. सरळ बिचारे सगळे मराठा आंदोलक म्हणून जातात, पाणी करतात. आणि त्यांनी कोणचं ठरवलं मी कुठं बसणार आहे. माझं तर आता एक पत्रकार बंधू म्हणून नाही, माझं धोरणच वेगळं. मी कुठं बसत असतो, ढेकळासुद्धा बसतो मी, तिथं बेताडावर बसायला बसलो. मग काय तसं काही नाही, मी जाणार बसणार, कुठं जागा नाही दिली समुद्राच्या गोट्यावर बसणार मी, ते पण बसणार. हां नाही ठीक आहे ना, ते जवळचे जवळचे तेव्हा बघू. काय म्हणले तर देसाई साहेब, परंतु आम्ही मुंबईला येणार आहेत आणि संयम आहे, शांत आहेत आम्ही. संयम नसतं तर सहा महिने वेळ सरकारला आम्ही दिलाच नसता. संयमाचे पात्र मुंबईला यायला आता मराठाच्या घरातला एक बी थांबू शकत नाही. अख्ख्या घरातल्या मराठ्यांनी तयारी सुरू केल्यात. स्वतःच्या पोराला नाही द्यायचं म्हणलं घरी बसून काय करणार आहेत लोकं? घरी नाही बसत, घरी बसले पोराचं वाटलं झालं. मराठे पडले बाहेर, मराठे पडलेच बाहेर. काहींच्या अर्धवट तयारी आहेत, काहींच्या पुऱ्या होत्या ना आता आणखीन दिवस आता देत. तुम्ही बघा तयारी तर बघा कशी होती. तसं पाहिलं तर मुंबईतले सगळेच ग्राउंड लागणार आहेत आम्हाला जवळपास सगळेच. कारण आता एवढा दोन तीन कोटी समाज बसायचा आहे, हे चॅलेंज आहे. सरकारची जबाबदारी आम्हाला व्यवस्था करून द्यावी, नाही दिली तर आम्हाला तर बसावंच लागणार आहे, आम्ही बसणार आहेत.